बार्शीतून तो ऑस्ट्रेलियाला गेला आणि तो जिंकला. बार्शीच्या महावीर कदम यांची ऑस्ट्रेलियामध्ये फुल आयर्नमॅन स्पर्धेत ऐतिहासिक कामगिरी. बार्शीचे युवा उद्योजक आणि भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष तथा लायन्स क्लब ऑफ बार्शी टाऊनचे अध्यक्ष महावीर कदम यांनी जागतिक पातळीवर आपल्या जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाचा ठसा उमटवला आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियातील बल्स्टन शहरात 1 डिसेंबर 2024 रोजी आयोजित फुल आयर्नमॅन या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. महावीर कदम यांनी 4 किमी पोहणे, 180 किमी सायकलिंग आणि 42 किमी धावणे असे 226 किमीचे आव्हान केवळ 13 तास 41 मिनिटांमध्ये पूर्ण करून बार्शी आणि भारताचे नाव उंचावले आहे. या कठीण स्पर्धेत फुल आयर्नमॅन, हाफ आयर्नमॅनसाठी जगभरातील 3400 स्पर्धक सहभागी होते तथा फुल आयर्नमॅनसाठी 839 स्पर्धक सहभागी होते. या वर्षी स्पर्धेदरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस, उष्णतेचे आव्हान, कठीण मार्ग आणि हवामानाच्या प्रतिकूलतेवर मात करून त्यांनी ही एक कामगिरी करून दाखवली. कदम यांच्या या यशामुळे बार्शीकरांसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. त्यांच्या या स्वागतासाठी शहरात जल्लोषाचे वातावरण असून विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. महावीर कदम यांनी याआधी गोवा, नागपूरसह विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेत उत्कृष्ट कामगिरी केली होती. मात्र फुल आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण करत त्यांनी जागतिक पातळीवर आपले कौशल्य सिद्ध केले आहे. बार्शीकरांसाठी प्रेरणास्थान बनलेल्या कदम यांच्या या ऐतिहासिक यशाबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. Bureau report, PK News, Barshi.